महाबोधी महाविहार बौद्ध भिक्खूंच्याच ताब्यात द्यावे या संदर्भात महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समितीच्या वतीनं माननीय तहसीलदारांना निवेदन सादर. नमस्कार, मी राम बीडकर, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ताज्या घडामोडी. गेल्या अनेक दिवसांपासून बुद्धगया बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावे यासाठी बुद्धगया येथे भिक्खू संघाच्या वतीने मोठे आंदोलन सध्या सुरू आहे. आंदोलनाला आता चांगली धार आली असून महाराष्ट्र, पुणे, मुंबई यासहित झालेल्या आंदोलन मोर्चाला प्रचंड प्रतिसाद मिळाल्याच्या बातम्या सध्या हाती आल्या आहेत. बुद्धगया मुक्ती आंदोलनचे पडसाद अमेरिकेत सुद्धा उमटले आहेत. यावरून बुद्धगया मुक्ती आंदोलनाने किती पेट घेतलेला आहे याचा अंदाज लावू शकतो. आंदोलनाचे परिणाम आता जिल्हा आणि तालुका स्तरावर सुद्धा उमटताना दिसत आहेत. याचाच एक भाग म्हणून बार्शी येथे शुक्रवार दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी बुद्धगया येथील बुद्धविहार गैर बौद्धाच्या म्हणजे ब्राह्मणाच्या ताब्यात असलेल्या महाबोधी महाविहार एकोणीसशे एकोणपन्नासच्या व्यवस्थापन ॲक्ट तत्काळ रद्द करून महाबोधी महाविहाराचे व्यवस्थापन हे संपूर्ण बौद्धांच्या हाती देण्यात यावे व बौद्धगया येथील सुरू असलेल्या आंदोलनाला व आंदोलनातील सर्व मागण्या त्वरित मंजूर करून घेऊन जगभरातील व देशातील सर्व बौद्ध बांधवाच्या भावनाचा विचार व आदर करून एकोणीसशे एकोणपन्नासचे व्यवस्थापन ॲक्ट रद्द करावा व तात्काळ बुद्धगया येथील महाबोधी महाविहार ब्राह्मण महंताच्या ताब्यातून मुक्त करण्यात यावे अशा मागणीचे निवेदन दिनांक सात तीन दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदारांना अशा पद्धतीने निवेदन देण्यात आले. हे निवेदन बार्शी तहसीलदारांना माननीय तहसीलदारांना देण्यात आले आहे. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मी राम बीडकरसह मुख्य संपादक मनोज मिळे, बार्शी, जिल्हा सोलापूर.